बीडमध्ये जरांगेंच्या शांतता रॅलीला परवानगी नाकारल्याची बातमी खोटं असल्याचं कृषी मंत्री Dhananjay मुंडेंनी म्हटलंय. खोट्या बातम्या पसरवून कुणीतरी जाणीवपूर्वक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतंय, त्यावर विश्वास ठेवू नका असं आवाहन आता मुंडेंनी केलंय. बीडमध्ये जरांगेंच्या शांतता रॅलीला परवानगी नाकारल्याची बातमी समोर आली होती, मात्र ही बातमी खोटी असल्याचं कृषी मंत्री Dhananjay मुंडेंनी म्हटलंय. खोट्या बातम्या पसरवून कुणीतरी जाणीवपूर्वक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करते, त्यावर विश्वास ठेवू नका असं आवाहन मुंडेंनी केलंय.
ही बातमी पूर्णपणानं चुकीची, खोटी व दिशाभूल करणारी आहे. वस्तुतः जिल्हा पोलीस प्रशासनानं रॅलीला परवानगी नाकारण्याचे कोणतेही कारण नाही, परंतु ही रॅलीला परवानगी 8 तारखेलाच या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळं रॅली होईल व नेहमीप्रमाणे माझ्या बीड जिल्ह्यातील समाज बांधव अत्यंत शांततापूर्ण मार्गाने रॅली पूर्ण करतील असा मला विश्वास आहे.
Zee 24 taas.